राजेवाडी तलावात दोन दिवसात पाणी दाखल होणार. माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या प्रयत्नाला यश. अजितदादांचे प्रशासनाला आदेश. राजेवाडी नियमित भरून देण्याचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांच्याकडून मान्य. उरमोडी उपसा सिंचन योजना आणि जेहे काठापूर उपसा सिंचन योजनामधून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्यात यावा, अशी मागणी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांच्याकडे केली आहे. दरम्यान दीपकआबांच्या मागणीला यश आले असून दोनच दिवसात उरमोडीचे पाणी राजेवाडी तलावात दाखल होणार आहे. विशेष म्हणजे दरवर्षी नियमित उरमोडी आणि जेहे काठापूर योजनेतून राजेवाडी तलाव भरून देण्याचे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांनी मान्य केले आहे. उरमोडी आणि जेहे काठापूर उपसा सिंचन योजनेतून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यास सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर, कटफळ, सेरेवाडी, बनगरवाडी, चिकमहूद, दुधाळवाडी, अचकदानी, नळेवाडी आणि वाकी या परिसरातील हजारो एकर क्षेत्राला राजेवाडी तलावातील पाण्याचा फायदा होतो. अनेक वर्षापासून राजेवाडी तलावाच्या पाणलोट क्षेत्रात पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेतून कामे झाल्याने राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरत नव्हता. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना ऐन पावसाळ्यातही पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत होते. हा गंभीर प्रश्न घेऊन या परिसरातील गोवर्धन गोडसे, यशवंत नळे, प्रताप नळे, सोमनाथ नळे व उपसरपंच सोमनाथ पुजारी आदीसह अन्य शेतकरी शिष्टमंडळाने याबाबत राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष दिपकआबा साळुंखे पाटील यांची भेट घेतली. याबाबत दिपकआबा साळुंखे पाटील यांनी तत्काळ राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची बैठक घेऊन सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लगेचच संबंधित विभागाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांना ताबडतोब उरमोडी उपसा सिंचन योजना आणि जेहे काठापूर उपसा सिंचन योजना यामधून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्याचे आदेश दिले. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील व परिसरातील शेतकरी शिष्टमंडळाने कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांची भेट घेऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्याची मागणी केली. श्री कपोले यांनीही माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या मागणीची दखल घेऊन राजेवाडी तलाव भरण्यासाठी कार्यवाही सुरू केली. अवघ्या दोन दिवसात उरमोडीचे पाणी राजेवाडी तलावात दाखल होणार असल्याने सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यातून आनंदाचे वातावरण पसरले आहे. दरवर्षी राजेवाडी तलावात मिळणार हक्काचे पाणी. माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या मागणीनंतर राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांना राजेवाडी तलावात नियमितपणे पाणी सोडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार दरवर्षी आता राजेवाडी तलावात उरमोडी आणि जेहे काठापूर योजनेतून हक्काचे पाणी सोडण्यात येईल. राजेवाडी तलावाला हक्काचे पाणी मिळणार असल्याने सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. राजेवाडीच्या कालव्याचे लवकरच नूतनीकरण होणार. इंग्रज काळापासून अस्तित्वात असणाऱ्या राजेवाडी तलावाच्या कालव्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या कालव्याचे लवकरात लवकर नूतनीकरण करून सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना सुरळीतपणे पाणीपुरवठा व्हावा, अशी मागणी यावेळी दीपक आबांनी कार्यकारी संचालक श्री कपोले यांच्याकडे केली. यावर श्री कपोले यांनी तत्काळ राजेवाडीच्या कालव्याचे नूतनीकरण करण्याचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश आपल्या प्रशासनाला दिले आहेत. अनेक वर्षानंतर या का कालव्याचे नूतनीकरण होण्याचा मार्ग या निमित्ताने मोकळा झाला आहे.